महादेव, सोहेल महादेव, तेजस्विनी सरोदे, भाग्यश्री महाफुलकर, वंशिका विरटकर, आनंद तुरणकर आणि मार्गदर्शक शिक्षक आहे कुमारी मीनल पेजलवार, पंचायत समिती वणी, दहेगाव घोणसे.
स्वच्छ भारत मिशन एक इलेक्ट्रॉनिक मीडियावरील
संकल्पना आहे. लाईव्ह रिपोर्टवर आधारित हे नाटक आहे. आवाज माझा चॅनल विद्यार्थ्यांकडून तयार करण्यात आलेलं आहे. ते गावगाव गल्ली गल्ली लाईव्ह करण्यात आलेलं आहे. तेव्हा मिशन गाव गल्ली एक किरण. खरं म्हणून सांगते, खरं स्वच्छ भारत सुंदर भारत झालाच पाहिजे. खरं स्वच्छ भारत सुंदर भारत झालाच पाहिजे. पण हे सर्व काम करेल कोण, हेच दाखवणारं नाटक सादरीकरण करते आहे. नाटकाचं स्वच्छ भारत मिशन गाव गल्ली एक किरण.
दहेगाव घोणसा.
नमस्कार, मी चैताली. आवाज माझा, उघडा डोळे बघा नीटची संवाददाता. गाव गाव ते गल्ली गल्ली स्वच्छतेचे किरण या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. असं म्हणतात की खेड्यांचा विकास कधी होऊ शकत नाही, तिथे स्वच्छता राहू शकत नाही. पण आज आपण अशी काही खेडी पाहणार आहोत जी आज स्वच्छतेची मिसाल बनलेली आहे. आपण आपल्या या कार्यक्रमात आपल्या क्षेत्रातील स्वच्छता दूत कुमारी करण टोंगे मॅडम यांना आमंत्रित केलेले आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
कनन मॅडम, तुमच्या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
तर कनन मॅडम, तुम्हाला एक प्रश्न विचारावा असं वाटतो की तुम्हाला स्वच्छता दूतच का व्हावेसे वाटले?
कारण मला लहानपणापासून स्वच्छतेची आवड होती. मी इकडली तिकडली स्वच्छता कशी होईल याचा सतत विचार करत होती. मी काही खेड्यांमध्ये जाऊन तिथे स्वच्छता करायचं ठरवलं आणि मी तिथली स्वच्छता केली, म्हणून माझी निवड स्वच्छता दूत म्हणून झाली.
खूपच छान मॅडम. पण मॅडम, तुम्हाला हे स्वच्छतेचं पाऊल उचलताना कोणत्या अडचणी आल्या?
हो हो हा तुमचा प्रश्न खूप छान आहे. मला स्वच्छतेचा पाऊल उचलताना खूप अडचणी आल्या. काही लोकांनी माझ्याबरोबर सोबत येऊन काम केलं, तर काही असे म्हणत होते की तू काय करणार आली मोठी. तरी पण मी असं ठरवलं होतं की आपण हे स्वच्छतेचं पाऊल उचललं तर ते पूर्ण करूनच थांबायचं, आणि माझ्यावर कितीही संकट आलं तरी मी त्याच्यावर मात करून पुढे गेली.
खूपच छान मॅडम, तुमचं हे योगदान आम्हाला लाभणारच आहे आणि सोबतच स्वच्छतेबद्दलची तुमच्या मनातली तळमळ आम्हाला कळलेलीच आहे. तर आपल्या या चर्चासत्रावर सुरू ठेवणार आहोत, पण त्याआधी आपण बघूया आपल्या रिपोर्टर्सनी घेतलेला लाईव्ह रिपोर्ट.
नमस्कार, मी तमन्ना. आवाज उघडा डोळा बघा नीट रिपोर्टर, माझ्यासोबत आहे माझे कॅमेरामॅन. सो हे गाव गाव ते गल्ली गल्ली स्वच्छतेचे एक किरण या अंतर्गत मी पोहोचले आहे दहेगाव या गावात. तर बघूया दहेगाव या गावात स्वच्छतेबद्दल काय सुरू आहे. वाव, हो गाव किती सुंदर आहे. त्यांचे नाले रस्ते किती सुंदर आहे. कचऱ्याची पण विल्हेवाट योग्य तिथे लावलेली आहे. अरे रे रे, महिला का म्हणत आहे? चला बघूया. थांबा थांबा थांबा, तुम्ही का भांडत आहे?
मला माझ्या अंगाव्यतिरिक्त गाव स्वच्छ करायचं आहे. आमच्या नाल्या रस्ते किती सुंदर आहे. ही बाई चांगली झाडत नाही. मी तिला चांगली सांगत आहे, पण ती ऐकतच नाही.
याच्यावर तुमचे काय मत आहे?
ही बाई चांगली झाडत नाही. मला पण माझं गाव स्वच्छ करायचं आहे. तिलाच झाडता येते का? मला पण झाडता येते ना. ती काय स्वतःला शहाणी समजते, ते झाड.
बघा, ज्या महिला पहिलं तुझ्या घरचा कचरा माझ्या ते का टाकला म्हणून भांडणाऱ्या आज चक्क रस्ता झाडण्यासाठी भांडत आहे. दहेगाव या खेळांसाठी मिसालच बनलेली आहे. मी तमन्ना इथेच थांबते. धन्यवाद.
तर करण मॅडम, आताच आपण बघितलं की दहेगाव या गावातील दोन स्त्रिया चक्क रस्ता झाडण्यासाठी भांडत होत्या, यावर तुमचे काय म्हणणे आहे?
हो हो ही खरंच आश्चर्यदायक गोष्ट आहे. ज्या महिला सर्वात पहिले माझ्या घरचा कचरा तुझ्या घरी आणि तुझ्या घरचा माझ्या घरी यासाठी भांडत असणाऱ्या महिला चक्क रस्ता झाडण्यासाठी भांडत आहेत, हे बघून खरंच सगळ्यांनाच आश्चर्य वाटले.
खरंच मॅडम, त्या दोन स्त्रिया का भांडत आहेत हे लोकांना कळलं नसेल, पण त्या दोन स्त्रिया दहेगाव गावातील नागरिकांसाठी एक आदर्शच बनलं असेल असं मला नक्की वाटते. तर आपल्या या चर्चासत्राचा सुरू ठेवणार आहोत, पण त्याआधी आपण बघूया आपल्या रिपोर्टर्सनी घेतलेला दुसरा लाईव्ह रिपोर्ट.
नमस्कार, मी तमन्ना, आवाज माझा उघडा बघा नीटची रिपोर्टर, माझ्यासोबत आहे माझे कॅमेरामॅन. सो हे गाव गाव ते गल्ली गल्ली स्वच्छतेचे एक किरण या अंतर्गत मी पोहोचले आहे घोणसा या गावात. तर बघूया घोणसा या गावात स्वच्छतेबद्दल काय सुरू आहे. चला, अरे इथे काय लिहिलं आहे? ज्याच्या घरी शौचालय नाही त्याच्या घरी मुली नाही. अरे बापरे, इथे तर प्रवेश दारावरच असं आहे. तर गावात काय सुरू असेल? चला बघूया.
बात समझ में आई तो ही लाओ अपनी मुंडी, शौच करना है तो बंद करो भाई कुंडी।
शौचालय का उपयोग कीजिए और भारत को स्वच्छ बनाइए।
दरवाजा बंद करो, दरवाजा बंद, दरवाजा बंद तो बीमारी बंद। बात समझ में आई तो ही लाओ अपनी मुंडी, शौच करना है तो बंद करो भाई कुंडी।
शौचालय का उपयोग कीजिए और भारत को स्वच्छ बनाइए।
नमस्कार मॅडम, मी आवाज माझा रिपोर्टर एका कार्यक्रमाअंतर्गत येथे आलेली आहे. मला तुमच्या गावात नवीनच चित्र दिसलं. तुमच्या गावात काय सुरू आहे ते मला सांगा.
आम्ही आमच्या गावात शंभर टक्के शौचालय बांधले आहे, पण त्याचा वापर होत नव्हता. आम्ही गावात समुपदेशन केले, सगळे लोक शौचालयाचा वापर करायला लागले.
पण यांच्याकडे फार मोठा गेला आहे.
आम्ही आमच्या गावात स्वच्छतेचा प्रसार व शौचालयाचा वापर ही मोहीम गेल्या एक महिन्यापासून राबवत आहोत, पण याचा वापर होत नव्हता. कसं आहे की नुसतंच शौचालयाचा वापर करणे हाच उद्देश नाही, तर गाव निरोगी राखण्यासाठी हात धुणे पण गरजेचे असते. आम्ही आमच्या गावात हात धुण्याची प्रात्यक्षिक घेतली आहे, पण त्याचा योग्य वापर होत नव्हता. काही लोक योग्य रीतीने वापर करीत होते व आपले शरीर निरोगी ठेवत होते आणि आमच्या गावात आजार पण फार कमी झाले आहेत. अशा लोकांना शाबासकी देणे गरजेचे असते, जेणेकरून दुसऱ्यांना त्यांचे महत्त्व कळेल.
हो हो, खूप छान मॅडम. तुम्ही तर यांना शाबासकी देतच आहे, पण या व्यक्तीला का असे बांधले आहे?
आम्ही आमच्या गावात शंभर टक्के शौचालय बांधूनही हा माणूस शौचास बाहेर गेला. त्याच्या पण घरी शौचालय असून तो बाहेर गेला. जिथे आम्ही यांना शाबासकी देऊ शकतो तर त्याला शिक्षा का नाही, म्हणून आम्ही याला शिक्षा देत आहे.
बघा, हा व्यक्ती शौचास बाहेर गेला म्हणून याला अशी शिक्षा. असेच जर गावाचे सरपंच राहिले तर वेळ नक्की पुढे जातील. मी तुम्हाला इथेच थांबते. धन्यवाद.
तू स्टुडिओमध्ये जाय आणि कॅमेरा घेऊन येतो आपला सेवन थाउजंड. हा.
त्याला असं वाटलं असेल की मोकळ्या हवेत जावं, निसर्गाचं सानिध्य पाहावं, पण त्याचं हे खरंच चुकलं. त्याच्या घरी शौचालय असल्यावर सुद्धा तो बाहेर गेला आणि त्यांचे सरपंच त्यांना शिक्षा देत होते. हे खरंच बरोबर गोष्ट आहे. एकीकडे ते शिक्षा देऊ शकतात तर खरंच एकीकडे शाबासकी पण. असंच सगळ्या सरपंचांनी केलं पाहिजे.
खरंच मॅडम, तसेच जर सरपंच अनेक गावात राहिले तर ते गाव एका स्वच्छतेच्या मार्गावर जाण्यास काही वेळ लागणार नाही असं मला नक्की वाटते. तर कनन मॅडम, तुम्ही या क्षेत्रातील एक स्वच्छता दूत आहात, तर तुम्ही एक स्वच्छता दूत म्हणून आपल्या प्रेक्षकांना कोणता संदेश द्याल?
स्वच्छता दूत म्हणून प्रेक्षकांना सांगेल की सुखा कचरा ओला कचरा असं शहरांमध्ये सुरू आहे तर आपल्या छोट्या मोठ्या खेड्यांमध्ये का नाही? आणि सुखा कचरा ओला कचरा असं आपल्या छोट्या मोठ्या खेड्यांमध्ये सुरू झालं तर खरंच खेडे पूर्णपणे स्वच्छ होतील. आणि शोष खड्डे, जर आपण शोष खड्डे आपल्या घराच्या बाजूने किंवा मागे बांधले तर आपलं सांडपाणी रस्त्यावर न जाता त्या शोष खड्ड्यात जाईल व आपल्याला पाण्याची टंचाई जाणवणार नाही व भूजल पातळी पण खूप वाढेल. म्हणून शोष खड्डे बांधा हा मी प्रेक्षकांना संदेश देईल. आणि आपण दहेगाव या गावात पाहिलं की त्यांचे नाल्या रस्ते किती सुंदर होते. तशाच प्रकारे सर्व गावांनी आपले नाल्या रस्ते स्वच्छ व सुंदर ठेवले पाहिजे. आणि घोणसे या गावात पाहिलं की तिथले सरपंच किती छान होते. एकीकडे ते शिक्षा देत होते तर एकीकडे शाबासकी. असंच सगळ्या सरपंचांनी केलं पाहिजे. आणि त्यांची टॅगलाईन पण खूप छान होती की शौचालयाचा वापर आणि स्वच्छतेचा प्रसार. तशाच प्रकारे सर्व गावांनी आपली टॅगलाईन तयार करून गावाचा विकास कसा होईल, गाव स्वच्छ कसं होईल यावर विचार केला पाहिजे. यासाठी मी त्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देते. आणि आपण आणि मला एक त्यांची गोष्ट खूप आवडली की त्यांनी हात धुण्याचे प्रात्यक्षिक ठेवले होते, त्यामुळे त्यांच्या गावातील आजारपण खूप कमी झाले.
धन्यवाद मॅडम, तुम्ही या कार्यक्रमात आल्या आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, पण सोबतच तुम्ही आमच्या प्रेक्षकांना खूप मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर आपल्या प्रेक्षकांनी कृती केली, शौचालय बांधणे, शोषखड्डे बांधणे, तर आपला हा देश एका स्वच्छतेच्या मार्गावर जाण्यास काही वेळ लागणार नाही असं मला नक्की वाटते. धन्यवाद मॅडम. आम्ही आमच्या या चॅनल्सच्या माध्यमातून अशा पुरोगामी खेड्यांना भेटी देत असतो व या खेड्यांचे उन्नत वास्तव लोकांपुढे ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो, जेणेकरून अशा खेड्यांचा आदर्श घेऊन इतरही सर्व खेडी स्वच्छतेच्या दिशेने वाटचाल करतील अशी आशा करते व आपले स्वच्छ भारत मिशन हे लवकरच पूर्ण हो अशी सदिच्छा व्यक्त करते. आपण आपण पुन्हा भेटू याच दिवशी याच वेळी एका नवीन कार्यक्रमात. आपला लाडका चॅनल आवाज माझा, उघडा डोळे बघा नीट. धन्यवाद.
अतिशय सुरेख असं निवेदन, अतिशय सुरेख, अतिशय सुरेख त्यांची संवाद फेक, या मंचावर त्यांचा वावर आणि जी धमाल धूम या मुलांनी केली त्या सर्वांना मी या ठिकाणी लाईनअप व्हायला सांगतो आहे. आणि मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी या कर्मक्षेत्र प्रतिकूलता मंत्र मानला, वाकड्या वाकड्या अंगणात दन्न तोच नाचला, गाळ उपसताही राखी शुद्ध भान जो, लागला जयास ध्यास त्यास मानतो. निश्चितच कशाशी कशाचीही तमा न बाळगता अत्यंत धाडसानं या ठिकाणी आपला अभिनय त्या मुलांनी सादर केला, त्या सर्वांचं कौतुक. व्यावसायिक कलाकारांनाही व्यावसायिक निवेदकांनाही लाजवणारं अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी आपणाला या लहान लहान चिमुकल्यांच्या मुखातून ऐकायला मिळालं. निश्चितच त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी. अभिनंदन. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. धन्यवाद. पाहुण्यांचे आभार.
सूचनेनुसार दोन शाळांची नोंदणी व्हायची आहे, त्यांनी कृपया वैशाली गायकवाड मॅडम विषय सादर.